तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे जिल्हा वर्धा येथे सत्संग कार्यक्रमाचे आयोजन. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाचे प्रवचनाचे आयोजन प्रोजेक्टरच्या माध्यमातून येत्या बुधवार दिनांक 17/12/2025 रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत महादेवपुरा महादेव मंदिर, वर्धा, जिल्हा वर्धा येथे सत्संग कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तर या सत्संगामध्ये भाविक भक्तांना असंख्य अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे आणि पूर्ण भक्ती व पूर्ण मोक्ष हा केवळ फक्त आणि फक्त पूर्ण गुरुद्वारेच यांच्याद्वारेच मिळू शकतो व पूर्ण परमेश्वर मिळणे अगदी सोपे आहे. पवित्र चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, पवित्र गीता, पवित्र बायबल, पवित्र कुराण, पवित्र गुरुग्रंथ साहेब या सर्व धर्मग्रंथांच्या आधारे तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांनी अक्षरशः बोट ठेवून वाचून उत्तरे दिली जाणार आहे. सर्वांनी भक्तिमय वातावरणात सत्संगाचे अमूल्य ज्ञान प्राप्त करावे. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या अमृतरूपी वाणीचा मोठ्या संख्येने सर्वांनी लाभ घ्यावा. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या संपूर्ण जनकल्याण अन्नपूर्णा मोहीम व पूर्ण मोक्ष या मोहिमेत मोठ्या प्रमाणात जनतेने प्रतिसाद द्यावा. तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे जनकल्याण मोहीम, अन्नपूर्णा मोहीम, रोटी कपडा शिक्षा और मकान हर गरीब को देगा कबीर भगवान संपूर्ण देशात व संपूर्ण जगात राबवले जात आहे. तरी सर्वांनी वर्धा येथे येत्या बुधवार रोजी सत्संग कार्यक्रमात येऊन संपूर्ण ज्ञान घ्यावे. सत साहेब. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.